मुंबईमध्ये भाजपाला विकण्यापासून सुरुवात झाली. शिवसेना जशी जशी वाढत होती तसं तसं एक व्यक्तिमत्व वाढत गेलं, ते म्हणजे छगन भुजबळ. मंडल आयोगाच्या वेळेला ओबीसींच्या मागण्यांसाठी शिवसेना ह्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि आंदोलनामध्ये उतरले. आंदोलनामध्ये उतरल्यानंतर मंडल आयोग राज्यामध्ये लागू झाला. मंडल आयोग लागू झाल्यानंतर हे राष्ट्रवादीमध्ये स्थिरावले. राष्ट्रवादीमध्ये स्थिरावल्यानंतर अनेक मंत्रिपद, राष्ट्रवादीमध्ये असताना देखील अनेक मंत्रिपद यांनी उपभोगली आणि याच मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये ते बदनाम झाले त्या खूप मोठ्या भ्रष्टाचाराने. मग तो PWD मधला भ्रष्टाचार असेल, तो महाराष्ट्र सदनचा भ्रष्टाचार असेल किंवा अगदीच नवीन प्रकरण ते म्हणजे कुठल्या तरी एका कुटुंबाचं जे काही प्लॉट असेल तो घेतलेला आणि त्याचा जो काही रिटर्न त्यांना द्यायला पाहिजे, मोबदला द्यायला पाहिजे तो न दिलेला, अशा असंख्य वादग्रस्त गोष्टींमधून छगन भुजबळ हे व्यक्तिमत्व आपल्या समोर आपल्याला दिसतं. अगदी जेलमध्ये राहिल्यापासून ईडीची भीती, सीबीआयची भीती, कॉलेजेसवरती धाड, कोणते किती पैसे काय काय कुठे झाले याच्या सगळ्या सुरस कहाण्या या महाराष्ट्राने ऐकलेल्या आहेत, वर्तमानपत्रांमधून वारंवार वाचलेल्या आहेत. आता हेच छगन भुजबळ पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत, ते म्हणजे त्यांच्या मराठा आरक्षण विरोधाबद्दल. तर हे मराठा आरक्षणाचा जो विरोध आहे तो खरा आहे की खोटा आहे, तो तत्वांचा आहे की तत्वहीन आहे, तो नीतिमत्तेचा आहे की नीतिमत्तेच्या विरोधात आहे, हेच जाणून घ्यायचंय आपल्याला आजच्या व्हिडिओमधून. मी डॉक्टर महेश देशमुख आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. सुरू करूया. छगन भुजबळ हे अगदी सुरुवातीला संघर्ष नेता म्हणून लोकांना ओळखले गेला. नेता असल्यामुळे यांनी हळूहळू हळूहळू आपले पाय राजकारणामध्ये खूप स्ट्रॉंग रोवले. अगदी महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, बेळगावबद्दलची चळवळ असेल, त्याच्यानंतर मंडल आयोगाचे विषय असतील, या प्रत्येक विषयामध्ये त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. परंतु आता त्यांनी सुरू केलेला आहे मराठा आरक्षणाला विरोध आणि याच विरोधामुळे ते प्रचंड टीकेचे धनी ठरतायत. मग ही जी टीका होते किंवा ते जे करतायत याला आपण किती सत्य मानावं याबद्दल आपण बघतोय. छगन भुजबळ यांनी अमाप संपत्ती जमवलेली आहे हे तर आपण वेगवेगळ्या बातम्यांमधून, वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधून ऐकलेलंच आहे. ते किती दिवस जेलमध्ये होते, त्यांना कशा कशाचे धोके आहेत, त्यांच्यावर कुठले कुठले गुन्हे दाखल आहे, या सगळ्या गोष्टी आपण नेहमीच बातम्यांमधून आणि वर्तमानपत्रातून बघत असतो. मग अचानक त्यांनी आता जो लढा सुरू केलेला आहे तो लढा योग्य आहे का ते आपण समजून घेऊ. तर संविधानाने प्रत्येक लोकसभेला आणि विधानसभेला काही अधिकार दिलेले आहेत. संविधानाने मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना काही अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकारातून ते काम करत असतात. याचाच अर्थ मुख्यमंत्री जे करतायत ते संविधानाला धरून काम आहे. कदाचित याचा विसर छगन भुजबळ यांना पडलेला दिसतो.
मुख्यमंत्रीच्या मंडळामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री असतात असं गृहीत धरलं जातं की हे सगळ्या जणांचे एक विचार आहेत, परंतु इथेही छगन भुजबळ त्या विचारांना फाटा देताना आपण बघत असतो. मग कदाचित कुठेतरी प्रश्न निर्माण होतो, छगन भुजबळ यांचा संविधानावरती विश्वास नाहीये का? मग मराठा आरक्षणाच्या अभ्यासासाठी एक समिती नेमल्या जाते, ती समिती बरखास्त करा, ती समिती अयोग्य आहे वगैरे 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 असे स्टेटमेंट आपण छगन भुजबळांकडून नेहमीच ऐकलेले आहेत. परंतु ही समिती नेमणं हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, या समितीने अभ्यास करणं हा त्यांचा अधिकार आहे आणि त्यांचं एक कार्यक्षेत्र असतं. कदाचित छगन भुजबळांना कायदा आणि संविधान याच्यावरती कदाचित विश्वास राहिला नसल्यामुळे ते असे बोलत असावे का, हा प्रश्न पडतो. आणि जर एवढा मोठा नेता, एवढा वयस्कर नेता, एवढा अनुभवी नेता हे जर करत असेल तर त्याचे दोन अर्थ निघतात. एक तर त्यांचा आता संविधानावरती विश्वास नाही, किंवा दोन त्यांना हे सगळं कळतंय पण कुठेतरी त्यांचा स्वार्थ दडलेला आहे. आता पहिली गोष्ट ही कदाचितच खरी असावी, कारण एवढा मोठा नेता आहे, इतके वर्ष काम केलेले, त्यामुळे त्यांना संविधान कळतं, त्यांना विधानसभा कळते, त्यांना मुख्यमंत्री कळतात, त्यांना मंत्रिमंडळ कळतं आणि त्याचे सगळे कायदे कानूनही त्यांना चांगलेच कळत असावे. तरीही ते विरोध करतायत याचाच अर्थ एकच निघतो, ते त्यांची पापं लपवण्याचा कुठेतरी प्रयत्न करताना दिसतायत. अगदी सुरुवातीला कोण आहेत मी ओळखत नाही, मी पैसे दिलेले आहे वगैरे वगैरे म्हणणारे छगन भुजबळ 3च महिन्यामध्ये त्या कुटुंबाला 8 कोटी रुपये देतात. 20 वर्षांपासून ज्या कुटुंबाला यांनी फसवलंय, ज्या कुटुंबाला त्यांनी त्यांच्या मोबदल्यापासून दूर ठेवलंय, तो मोबदला यांनी आता का म्हणून दिला? तर या सगळ्या गोष्टींचा विचार आपण एक सजग नागरिक म्हणून करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आमची गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी? बघत राहा आमचे व्हिडिओ आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.